करणं तुम्हाला मान्य आहे, ते आम्हाला पण मान्य आहे. तुकोबाराय नाही, तुकडोजी महाराज काही वर्षापूर्वी सांगून गेले. ते म्हटले, भजन बिना कैसे तरियो रामा, भजन बिना कैसे तरियो. आहे तोपर्यंत जीव लावणं जसं तुम्हाला मान्य आहे तसं आम्हाला पण मान्य आहे ना. जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बाप पचतयो रामा, मरे बाप पचतयो. आहे तोपर्यंत प्रेम करा. आमचे साधू संत म्हणतात, नंतर गेल्यानंतर मुठभर चावल ढाबे फेके, अरे कौवा बाप बुलैयो रे बुलैयो रे, भजन बिना कैसे तरियो तरियो रे, भजन बिना कैसे. पित्राच्या दिवशी आपण नैवेद्य घेऊन नाही का पा पा पा, मग कावळ्याला बाप म्हणतो. आहे तोपर्यंत प्रेम कर, कबीरदास महाराज सांगून गेले. तसं आपण आहे तोपर्यंत प्रेम करणं हे आमचे संस्कार आहेत, पण गेल्यानंतर आमच्या माणसांचे सुख.